सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे दसरा. साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे दसरा. देवनी सोने एक दुसऱ्यास दुःख सारे विसरा. साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे दसरा. असा हा शौर्य व विजयाचे प्रतीक म्हणून हा विजयादशमीचा सण आपल्या देशात खूप हर्षोल्लासाने साजरा केला जातो. या दिवशी एकमेकांना आपट्याची पाने, यालाच आपण सोने म्हणतो, ती देऊन हा सण साजरा करावा याची पद्धत आहे. या दिवशी म्हणजे अश्विन शुक्ल पक्षामध्ये दशमी या तिथीला प्रभू श्री रामचंद्रांनी दशाननावर विजय मिळवला होता व सीतेची सुटका लंकेतून केली होती. त्याचप्रमाणे या दिवशी दुर्गा मातेने महिषासूर या राक्षसाचा पराभव केला होता. त्यामुळे हा दिवस शौर्याचे प्रतीक म्हणून मानला जातो. या दिवशी अनेक प्रकारची शुभ कामे केली जातात. तर अशा या पावन मुहूर्तावर भगवान श्रीराम आणि सरस्वती देवीचे पूजन करावे. त्याचसोबत वाहनांची पूजा, शस्त्रांची व घोड्यांचीही पूजा केली जाते किंवा करावी. तसेच शमीचे पूजन आवर्जून करावे. या मुहूर्तावर लग्नासारखे शुभ कार्य न करता हे सोडून इतर कुठलेही शुभ कार्य करावे. त्याचप्रमाणे आपण कुठलाही नवीन व्यवसाय या दिवसापासून त्या व्यवसायाचा शुभारंभ करण्यास आपल्यास काहीच हरकत नाही. या दिवशी सोन्याच्या खरेदीला शुभ मानले जाते. अनेक जण या मुहूर्तावर आवर्जून सोने खरेदी करतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.